नमस्कार, माझे नाव सुजित रंगनाथ फलके. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगदाळे वस्ती, तालुका वैजापूर येथे सध्या सेवेत कार्यरत आहे. आणि सध्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे TET परीक्षा. सर्वच शिक्षक सध्या संभ्रमात आहेत की TET परीक्षा पास नाही झाले तर कसं होणार किंवा ही TET परीक्षा आम्ही पास कसे होऊ. तर यावर एकच पर्याय म्हणजे आपण अभ्यास करणे आणि ह्या आलेल्या संकटातून आपला मार्ग मोकळा करणे. तर यासाठी आपण स्वतः एक नियोजन पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि सरकारी निर्णय काय होतो आहे यापेक्षा आपण आपण परीक्षेमध्ये कसे यशस्वी होऊ याकडे आपण पाहणं गरजेचं आहे. हा निर्णय फक्त केंद्राच्या शिक्षकांना किंवा राज्य शिक्षकांना लागू होतो आहे नाही होतो आहे हे नक्की नाही, परंतु स्वतः यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. आणि हा तणाव आपण न घेता आपण परीक्षेला सामोरं जायचं आणि परीक्षा पास होणं सध्या तरी काळाची गरज आहे. यासाठी नोकरीत असणाऱ्यांना खूप कठीण असा हा काळ आहे, कारण स्वतः नोकरी करून अभ्यासासाठी वेळ काढणं खूपच अवघड असतं. त्यासाठी थोडंसं नियोजनबद्धरित्या आपण अभ्यास केला पाहिजे. यासाठी मी स्वतः सकाळी 7 ते 8 1 तास आणि संध्याकाळी 7 ते 8 1 तास असा 2 तास दररोज अभ्यास केला. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा मी जास्तीचा अभ्यास केला आणि त्याच्यामुळंच हे दोन्ही जे पेपर आहेत ते मी 100+ मार्कांनी पास होतो आहे. आणि यासाठी मी कोणत्याही प्रकारचा क्लास लावला नाही किंवा असा विशिष्ट वेळ जास्त क्लासेसच्या भरोश्यावर राहिलो नाही. फक्त एक होतं की इग्नाईट क्लासचे जी टेस्ट सिरीज आहे ती मात्र मी सरावासाठी घेतली होती आणि तिचा नक्कीच फायदा मला जे प्रश्न मांडणी असते त्यासाठी नक्कीच झाला. त्यानंतर ह्या परीक्षेचा अभ्यास करताना नक्की प्रॉब्लेम काय होतो, तर एक विषय जर आपण पूर्ण करायचं म्हटलं तर ते शक्य होत नाही. मध्येच आपण जास्तीचा वेळ त्या त्या विषयाला दिला तर दुसरा विषय मागे पडतो. मग आपल्याला असं नियोजन करायचं का सर्व विषय हे बरोबरीने चालले पाहिजेत, कोणताही एक विषय मागे राहता कामा नये किंवा आपण कोणत्याही एका विषयात वीक राहता कामा नये. कारण सर्व विषयांना सोबत घेतलं तरच आपण 82+ किंवा 92+ आपण मार्क घेऊ शकतो. तर एकाच विषयात जास्त वेळ गुंतून न राहता आपण सर्वच विषयांचा सराव आपण यामध्ये केला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता यात म्हणाल तुम्ही तर मराठी विषय जो आहे यामध्ये व्याकरणाचा जो भाग आहे याचा व्याकरणाचा माझा जवळजवळ दूरपर्यंत संबंध नव्हता, परंतु Hadke सरांनी भरपूर अशी मदत केली. Hadke सरांचे जे व्हिडिओ होते त्या व्हिडिओमध्ये मी पाहिलं आणि त्यांनी व्याकरणात त्या घटकांना जे वेटेज आहे किंवा जो घटकानुसार जे मार्क आहेत ते त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर टाकले होते. त्यामुळं अभ्यास करायला सोपं गेलं आणि त्याच घटकांचा अभ्यास केल्यामुळे मराठीमध्ये चांगला स्कोअर करता आला. त्यानंतर गणित हा जो घटक आहे यामध्ये क्रमिक पुस्तकं आणि नवोदयसाठी जी पुस्तकं आहेत याचा वापर मी गणिताच्यासाठी केला. त्याच्यामुळं काय झालं की प्रश्नांची मांडणी कशी असते किंवा काठिण्य पातळी किती असते हे समजण्यास मला मग नक्कीच मदत झाली. यानंतर मानसशास्त्र हा विषय तसा हार्ड आहे, परंतु अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र हे आपल्या D.Ed.ला जे पुस्तक होतं त्या पुस्तकाच्या जवळजवळ 2 आवृत्त्या मी केल्या आणि त्याच्या वैयक्तिक नोट्ससुद्धा मी स्वतः काढल्या होत्या. त्याच्यामुळे त्याचा फायदा मला पेपरला नक्कीच झाला. आणि यामध्ये काही ट्रिक्स Hadke सरांनी सांगितल्या होत्या की मानसशास्त्राचे प्रश्न सोडवताना आपण काटछाट पद्धती असेल किंवा नकारात्मक वाक्याचा शोध घेणे किंवा ज्या व्याख्या आहेत त्या शास्त्रज्ञांच्या व्याख्या स्वतः पाठ करणे, असा घटक त्यांनी शेवटचा त्यांचा परीक्षेला जाता जाता त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे त्याचाही फायदा मला नक्कीच झाला. त्यानंतर परिसर अभ्यास, हा तर परिसर अभ्यास असा घटक आहे, हा खूप व्हास्ट आहे. याच्यामध्ये अभ्यास करताना आपली तारांबळ उडते की इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, पर्यावरणशास्त्र आहे, तुमचं सामान्य ज्ञान आहे. याच्यामध्ये भरपूर घटक असल्यामुळे आपण कन्फ्यूज होतो की आपण सुरुवात कुठून करावं. पण याच्यासाठी मी एकच सांगेल की क्रमिक पुस्तकं जी आहेत इयत्ता चौथी ते इयत्ता दहावीपर्यंतची क्रमिक पुस्तके तुम्ही प्रत्येक पुस्तक हाताळा आणि त्याची वैयक्तिक नोट्स काढा. मग त्याच्यामध्ये तुमचं भाषा असेल, तुमचं गणित असेल, परिसराभ्यास असेल, इंग्रजी असेल, त्या प्रत्येक क्रमिक पुस्तकामधले असणारे घटक जर आपण ॲटलिस्ट ओझर ते डोळ्याखालून जरी घातले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होत असतो. आणि क्रमिक पुस्तकांमुळेच मला सेकंड पेपरमध्ये जो समाजशास्त्राचा पेपर होता त्याला जवळजवळ 60पैकी 45 मार्क त्याच्यामुळेच प्राप्त झाले आहे आणि ते वैयक्तिक नोट्स काढल्यामुळे सुद्धा त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. आणि जी काठिण्य पातळी आहे दुसऱ्या पेपरची ती अधिक असल्यामुळे आपल्याला स्वतःचे वैयक्तिक नोट्स स्वतःकडे असणं खूप गरजेचं आहे आणि आपण त्याचं रिव्हिजन करणं तेही तितक्याच गरजेचं आहे. त्याच्यामुळं परिसर अभ्यास हा घटकाला सामोरं जाताना आपण क्रमिक पुस्तकांचा जास्तीत जास्त वापर करावा असं मी म्हणेल. आणि आपण स्वतःच्या वैयक्तिक जर नोट्स काढल्या आणि त्याचंच रिव्हिजन जर केलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे आणि शाळेत विद्यार्थ्यांचंही नुकसान होणार नाही आणि आपलाही अभ्यास होईल. अशा दृष्टीने आपण जर वेळेचं नियोजन केलं तर उत्तम राहील आणि शाळेतला जो वेळ आहे तो आपला अध्यापनासाठीच वापरला तर योग्य आहे. त्याचप्रमाणे जर आपण आपल्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेत असाल, याच्यामध्ये जर नवोदय असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, तर त्या सराव घेताना त्या मुलांबरोबर आपलाही TETच्या परीक्षेचा सराव उत्तम प्रकारे होऊ शकतो असंही मला याच्यातून जाणवलं. आणि नक्कीच ह्या परीक्षेचा फायदा आपल्याला आपलंही अध्यापन म्हणजे काय म्हणतात त्याला अपडेट करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शासनाचा निर्णय कोणताही असो, परंतु आपला स्वतःचा वैयक्तिक जर अभ्यास असेल तर नक्कीच आपल्याला भावी आयुष्यातसुद्धा ह्या अभ्यासाचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि जे रेग्युलर असं नाही का बुवा एकदम अशी सुट्टी घेतली आणि नंतर तुम्ही त्याचा अभ्यास सुरू केला, तर याची पातळी म्हणजे हे म्हणता व्यापकता एवढी मोठी आहे TETच्या परीक्षेत की तुम्ही ते असं 10-15 दिवसात तो पूर्ण अभ्यास कव्हर करू शकत नाही. तुम्हाला एक विशिष्ट नियोजन करूनच तो अभ्यास करावा लागेल, तेव्हा कुठे तो तुमचा अभ्यास पूर्ण होऊ शकतो आणि तुम्हाला बऱ्यापैकी वाटेल की आपला अभ्यास बऱ्यापैकी पूर्ण झाला आहे आणि तरच आपण तो परीक्षेसाठी आपण सामोरे जाऊ शकतो. सगळ्यांना पुन्हा एकदा येणाऱ्या भावी CTETसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपण असा तंत्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करा. Hadke सरांचे शेवटचे जे व्हिडिओ असतात परीक्षेला जाता जाता त्याच्यामध्ये काही छोट्या छोट्या ट्रिक्स सांगितलेल्या असतात, त्यांचा आपण वापर करायचा आणि पेपरला सामोरं जायचं आहे. आणि प्रश्न वाचनाचा सराव किंवा उतारे वाचन असेल, इंग्रजीचं उतारे वाचन असेल, व्याकरण असेल, याचा सराव करण्यासाठी आपण जास्तीत जास्त मागील झालेल्या TETच्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे काय होतं की आपल्या प्रश्नांची जी बघण्याची जी आपली हे आहे दृष्टी आहे ती व्यापक होते आणि आपण पटपट पटपट ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला वेळसुद्धा हा कमी प्रमाणात लागतो. गणिताच्या बाबतीतसुद्धा तेच आहे. सराव हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही प्रश्नांचा जितका जास्त सराव करणार, वाचनाबरोबर प्रश्नपत्रिकांचा सराव आणि प्रश्नांचा सराव करणं हेही खूप गरजेचं आहे. तर पुन्हा एकदा सर्व शिक्षक बांधवांना भावी CTETसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.